नमस्कार, हे पार्टी आहे, घरात पाहुणे येणार आहेत किंवा स्नॅक्स काही बनवायचं असेल, स्टार्टर बनवायचं असेल तर चला मस्तपैकी matar cutletची रेसिपी बघूयात. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक, शेअर, कॉमेंट करायला सुद्धा विसरू नका. तर मी इथे matar cutlet बनवण्यासाठी घेतलेले आहेत एक वाटी मटर आणि त्यामध्ये घालायचे आहे 4 ते 5 बटाटे. आपण हे सगळं मस्तपैकी कुकरला 2 ते 3 शिट्ट्या करून शिजवून घेणार आहोत, जेणेकरून ते सॉफ्ट होतील मस्तपैकी आणि आपल्या रेसिपीला मदत होईल. मटर मस्तपैकी शिजून झाल्यानंतर ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करून घ्यायचे आहेत. तर मी मटर टाकलेले आहेत. तुम्हाला मी एक टिप सांगेल, मटर सर्वात मिक्सरच्या भांड्यात शेवटी टाका, त्याआधी टाकून घ्या लसूण, आलं, कोथिंबीर, त्यानंतर जिरं, पाव चमचा जिरं टाकायचं आहे, हळद अर्धा चमचा, त्यानंतर धनेपूड टाकलेली आहे 1.5 चमचा, थोडासा मसाला, गरम मसाला टाकलेला आहे पाव चमचा, हिरवी मिरची तुमच्या अंदाजानुसार, थोडासा हिंग आणि चाट मसाला आणि मग वरून ग्रीन पीस वाटाणे टाका आणि मस्तपैकी मिक्सरमध्ये जाडसर बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. जास्त बारीक करायला जायचंच नाही. लागलं पाणी वाटायच्या वेळेस थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही. त्यानंतर एका भांड्यामध्ये मी हे सगळं मिश्रण व्यवस्थित काढायचं आणि 2 छोटे छोटे बटाटे होते उकडलेले, ते आपण साल काढून कुचकरून घ्यायचे. त्यानंतर 3 चमचे बारीक रवा टाकलेला आहे आणि 4 चमचे मोठे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. जर तुमच्याकडे ब्रेड क्रम्स असतील तर ते तुम्ही घालू शकता, नाही टाकले तरी पण ऑप्शनल आहेत. त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिश्रण आपल्याला चोळून घ्यायचं आहे, एक जीव करून घ्यायचं आहे. पाण्याची गरज पडली तर अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला याचा एक असा गोळा बनवून घ्यायचा आहे. जर तुम्हाला वाटत असेल गोळा बनत नाही तर अगदी थोडं थोडं करून पाणी शिंपडा. चवीनुसार मीठ घालायचं आहे, मीठ टाकायला विसरायचं नाही, व्यवस्थित मीठ टाकायचं आहे. चव एकदम छान होते या cutletची, करून बघा. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण cutlet बनवून घेणार आहोत, त्यासाठी मी हाताला थोडंसं तेल लावलेलं आहे, जेणेकरून cutlet बनतील आणि हाताला चिटकणार नाही. तर असे दाबून दाबून मस्त cutlet बनवून घ्यायचे आहेत आपल्याला, जेणेकरून ते तेलात टाकल्यावर फुटणार नाही. तर असे दाबून घ्यायचे. बाइंडिंगसाठी बटाटा आणि ब्रेड क्रम्स तर आहेच, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही, झटपट बनतात. तर तुम्हाला ज्या साईजचे आवडतील त्या साईजचे तुम्ही बनवून घ्या cutlet, काहीच प्रॉब्लेम नाही. matar cutlet आहे आणि कोथिंबीरसुद्धा आहे, त्यामुळे असे मस्त हिरवेगार दिसतात. तर अशा प्रकारे मी सगळे matar cutlet बनवून घेणार आहे. साईड बाय साईड तेल तापायला मी पण ठेवलेलं आहे. तर हे cutlet बनवून झालेले आहे, त्याला डेकोरेट केलेलं आहे मी, वरून काजू लावलेले आहेत, तेवढे छान वाटतं दिसायला. त्यानंतर कढईमध्ये घेतलेलं आहे तेल. तेल तापल्यावर आपल्याला cutlet त्यावर सोडून घ्यायचे आहेत. हळूच सोडायचे, अंगावर उडून घ्यायचं नाही, अगदी हळूहळू सोडायचे आहेत. आणि जेव्हा आपण cutlet हे तेलामध्ये टाकू त्यानंतर 1 मिनिट ना त्याला टच करायचं नाही, नाहीतर मग ते तेलात तुटून जातात.
तर साधारण 1 मिनिट व्यवस्थित ठेवल्यानंतर हळूच खालून असे उचकून घ्यायचे, त्याला हलवून घ्यायचं. जर इन केस खाली चिटकलेलं असेल तर ते हळूच निघून जाईल आणि तुमचं cutlet तेलामध्ये तुटणार नाही. तर असे दोघी साईडने मस्तपैकी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. गॅस एकदम मोठा ठेवायचा नाही, मीडियमवर ठेवायचा. एकदा छान तेल तापल्यावर मीडियमवर गॅस ठेवून द्यायचा, जेणेकरून मग ते नाही तर फक्त बाहेरून होतील आणि आतून कचरट राहतील, अशी गोष्ट आपल्याला करायची नाही. हे बघा, cutlet बनवून तयार झालेले आहेत आणि खायलासुद्धा मस्त लागतात. तुम्ही हिरव्या चटणीसोबत, सॉससोबत हे खाऊ शकतात, एकदम छान लागतात चवीला. नक्की करून बघा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, असे झालेले आहेत. अगदी घरात छोटी पार्टी, बर्थडे पार्टी असेल किंवा इव्हनिंग स्नॅक्सला काय करू कळत नसेल तर तुम्ही अशा प्रकारची रेसिपी करून बघू शकतात. तुम्ही इकडे मस्त पुदिना आणि हिरव्या मिरची, कोथिंबीरची चटणी केलेली आहे आणि बघा किती छान क्रिस्पी कुरकुरीत झालेले आहे. matar cutlet बनवून तयार झालेले आहेत. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.